आता सकाळचे ठीक 6 वाजून 5 मिनिटे झालेली आहेत. नमस्कार परभणी अंतर्गत सद्विचारांची रुजवण करणारा विचारशलाका हा कार्यक्रम आम्ही आता प्रसारित करीत आहोत. विचारशलाका या कार्यक्रमामध्ये श्रोते हो, आज ऐकूया आकाश याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचे विचार.
उघड्या जागेत आपल्या सभोवार एक प्रचंड घुमट क्षितिजावर टेकल्यासारखा भासतो, त्याला आपण आकाश म्हणतो. निरभ्र आकाशाचा डोक्यावरील भाग क्षितिजावरील भागापेक्षा जवळ भासतो. आकाशाच्या भूपृष्ठानजीकच्या सुमारे 1100 किलोमीटर उंचीपर्यंतच्या भागापर्यंत वातावरण पसरलेले असून त्यात ढग, वारे, पाऊस इत्यादी आविष्कार आढळतात. ज्योतिर्विदांच्या दृष्टीने आकाश हा खगोल आहे, पण त्यातच आपणास सूर्य, चंद्र, ग्रह, तारे, नक्षत्रे, दीर्घिका इत्यादी दिसतात. वैदिक काळातील भारतीयांच्या मते आकाश म्हणजे एक पोकळी किंवा अवकाश असून ते पंचमहाभौतिक तत्वांपैकी पाचवे आहे. पृथ्वी, आप, तेज व वायू ही तत्वे आकाशातच निर्माण झालेली आहेत असेही ते मानत. वैदिक वाङ्मयात आकाशाच्या व्याप्तीचा उल्लेख घटाकाश, मठाकाश, चिराकाश इत्यादी नावांनीही केलेला पुष्कळ ठिकाणी आढळतो. आकाशीय क्षेत्र पारंपरिकपणे नक्षत्र असे नामित भागात विभागले गेले आहे. सहसा आकाश हा शब्द हा अनौपचारिकरित्या पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या दृष्टिकोनात म्हणून वापरला जातो. तथापि अर्थ आणि वापर भिन्न असू शकतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावर निरीक्षक आकाशातील एक छोटासा भाग पाहू शकतो, जो एक घुमट असल्याचे दिसते. त्यास आकाशातील वडगा असेही म्हणतात. मानवी क्रियाकलापांमुळे दिवसा धुके आणि रात्री प्रकाशाचे प्रदूषण मोठ्या प्रमाणात दिसून येते. हे आकाश म्हणजे शिवतत्व. जे आहे ते जाणवतं, पण प्रत्यक्षात अनुभवता येत नाही. म्हणजे ग्रह आणि तारे आम्हाला दिसतात, पण आम्हाला हात लावता येत नाही, म्हणून ते आम्ही कल्पनेमध्ये साकारतो. अशी प्रत्यक्ष अनुभूती येण्यासाठी ध्यानधारणेतून आकाश तत्व लवकर अनुभवता येतं. योगक्रियेतून समाधी अवस्था मिळवता यायला हवी. या ग्रह ताऱ्यांतून उष्ण, थंड, गुरुत्वीय तत्व यावर निर्माण होत असतं. या सगळ्यांची निर्मिती करणारं आकाश तत्व ब्रह्मांड खूप प्रचंड आहे, ज्याला आम्ही अनेक आकाशगंगा असे संबोधतो. निळा रंग प्राण्यांना येतो व झाडांवर मात्र हिरवा दिसायला लागतो. निळ्याचीच गडद छाया सर्वत्र असते. आकाशाचे निळेपण पाण्यात की पाण्याचे निळेपण आकाशावर, असा प्रश्न नेहमीच आम्हाला पडतो. या निळ्या आकाशावर जेव्हा अग्नीचे तेज पिवळ्या केशरी रंगात उमटतं, तेव्हा अग्नीची प्रखरता आम्हाला खूप जाणवते. या निळेपणातच पाण्यामध्ये अग्नितत्व लपून बसलेलं असतं. या सगळ्यांना जड रूपात धारण करणारी पृथ्वी निळाईने नटलेली असते, कारण आकाश सर्वव्यापी आहे, त्याला मर्यादाच नाही. म्हणजे आकाश हे विश्वरूप आहे, जे दिसतं पण जाणवत नाही किंवा हातात घेता येत नाही. अशा निळेपणाची खाण ज्ञानदेवांना सापडते. सर्वत्र तोच भरून राहिला आहे याची जाणीव झाली म्हणून रेड्याच्या मुखातून वेद प्रकटले. जड भिंतीतले अणुरेणू वायुरूप होऊन चालायला लागले. ही भक्तीची अवस्था मोगऱ्यासारखी, वेलीसारखी आकाशापर्यंत पोहोचते. त्यावेळेला भक्तीचा असा काही बहर येतो की जेवढे आम्ही फुले वेचत जातो तेवढी फुलं दुपटीने पुन्हा पुन्हा भरत. असं ज्ञान होणारे, ज्ञान देणारे शब्द ज्ञानदेव सांगतात. असं ज्ञान आकाश तत्वातून गौतम बुद्धांना पौर्णिमेच्या रात्री तर गुरु गोविंद सिंहांना पाण्यात ध्यान धारणा करताना उभे असताना झालं. मोहम्मद पैगंबर याला वाळवंटातल्या निरभ्रू आकाशातून ऐकू आलं. त्याचं एक फार सुंदर वर्णन एका कवींनी केलं आहे. तो असतो आपल्या पुढती गंतव्य दाखवण्यासाठी, तो असतो आपल्या पाठीमागे उगवती उमगण्यासाठी. नसतात दिशा ठरलेल्या, तो नेतो त्या वाटेला, त्यामागे जावे लागते. श्रद्धेय ठरवून त्याला तो नेतो पैशां ठाई. नसतेच तिथे ना कोणी, जगण्याच्या साऱ्या वाटा होतात जिथे अनवाणी, तो कोण कळेना काही. तोतला अंधकार आपुले, अंधकार तयांना कसला, तो रचिला सारे इमले. आरंभी अंती आपुल्या जो सदैव सोबत असतो, जो सर्व व्यापून उरतो, तो केवळ ईश्वरच असतो.
श्रोतेहो, आत्ताच आपण आकाश याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचे विचार ऐकलेत विचारशलाका या कार्यक्रमातून. सद्विचारांची रुजवण करणारा हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून.